आज रविवार दिनांक 23 फेब्रुवारी रोजी डॉक्टर बापट बाल शिक्षण मंदिर सांगली येथे बालरंगभूमी परिषद मुंबईद्वारा आयोजित बालरंगभूमी परिषद शाखा सांगलीच्या वतीने मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. मिरजेतील सेवा सदन हॉस्पिटलच्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून ही आरोग्य तपासणी करण्यात आली. यामध्ये रक्तदाब, मधुमेह, प्रोस्टेट संबंधी ECG, डोळे तपासणी करण्यात आली. या आरोग्य शिबिराला प्रचंड प्रतिसाद मिळाला. बालरंगभूमी परिषद नाट्य, कला, नृत्य यासोबत आरोग्याची काळजी घेण्यासाठी काम करते. 15 मार्चपर्यंत सर्व शाखेत हे आरोग्य शिबिर होणार असल्याची माहिती बालरंगभूमी परिषद सांगली शाखेचे धनंजय जोशी यांनी दिली.
बालरंगभूमी शाखा सांगलीच्या वतीनं आज इथे आरोग्य शिबिर घेण्यात येते. या शिबिरात बालरंगभूमीचे सर्व सदस्य सहभागी होणार आहेत. बालरंगभूमीच्या मध्यवर्ती शाखेच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी सभासदांकरता अशी आरोग्य शिबिर आयोजित केलेली आहे.
बालरंगभूमी परिषद पूर्ण महाराष्ट्रभर काम करते आणि या परिषदेचं एक वैशिष्ट्य म्हणजे अत्यंत सक्षम आणि धडाडीच्या अध्यक्षा नीलम शिर्के सामंत मॅडम यांना भेटलेले आहेत. त्यांच्या विजनमधनं विविध कार्यक्रम पूर्ण राज्यभरातील विविध जिल्ह्यामध्ये राबवले जातात. लोककला महोत्सव, दिव्यांग महोत्सव, त्यानंतर आरोग्य शिबिर. कारण आपण एखादी फी घेऊन सभासदन करून घेतो कलाकार मंडळींना, तर त्यांना नेमकं आपण काय देतो, तर आरोग्य शिबिराच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं त्यांचं हेल्थ, त्यांचं आरोग्य जपण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. म्हणून त्यांनी हा कार्यक्रम उद्याच्या 15 मार्चपर्यंत सगळ्या शाखांना घेण्याचं अनिवार्य केले म्हणा किंवा घ्या अशी एक सूचना केलेली आहे. त्याप्रमाणे आज सांगली शाखेनं या आरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे आणि खूप चांगला प्रतिसाद आहे. सेवा सदनचे सगळे डॉक्टर मंडळी आहेत आणि स्वतः डोळे तपासायला सुद्धा एक डॉक्टर आले. खूप चांगला प्रतिसाद आहे. मला असं वाटतं बालरंगभूमी हे फक्त कला, नृत्य, नाट्य, शिल्प याच्यासोबत आरोग्याची सुद्धा काळजी घेते सदस्यांची, ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली ही बालरंगभूमी अधिक सक्षम होत जाईल याची खात्री वाटते.